धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी 470 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती पालकमंत्री गिरीश महाजन यांनी नियोजन समितीच्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना दिली आहे. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन देखील यावेळी करण्यात आलं. यामध्ये अग्निशमन दलाच्या अत्याधुनिक फायर बुलेट, सिटी सर्व्हे विभागाच्या रोवर मशीन यांचं 12 पॅन्थर येथील रस्तेकाम, सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळील चौक सुशोभीकरणाचं उद्घाटन करण्यात आलं. बऱ्याच कालावधीनंतर जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक विकास कामांसाठी 470 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती पालकमंत्र्यांनी यावेळी दिली.
बैठक आज या ठिकाणी पार पडलेली आहे. परंतु गेल्या वर्षी आपण 416 कोटी रुपयाचं नियोजन या ठिकाणी जिल्ह्यासाठी केलेलं होतं. त्यावेळेला आपण आता 400 जवळपास 70 कोटी म्हणजे 42 कोटी रुपयाची वाढ या ठिकाणी यावर्षी देण्यात आलेली आहे. सगळ्या सदस्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी चर्चा केली. मग धुळे शहरातला पिण्याच्या पाण्याचा विषय होता, काही विजेच्या संदर्भातला होता, काही रस्त्यांचा होता, MIDCचा होता, कायदा सुव्यवस्था, या सर्व विषयावर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली आणि अनेक विषय या सगळ्या मिटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग या ठिकाणी झालेला आहे. आणि यावर्षी जवळपास पुन्हा सांगेल की 42 कोटी रुपये गेल्या वर्षीपेक्षा जास्त निधी हा आपण जिल्हा नियोजनासाठी दिलेला आहे.
याप्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, आमदार कुणाल पाटील, आमदार मंजुळा गावित, आमदार फारुख शाह, आमदार काशीराम पावरा, आमदार जयकुमार रावल यांच्यासह विविध विभागाचे खाते प्रमुख आणि नियोजन समितीचे सदस्य आदी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.